असं पंतप्रधानांनी शुभेच्छा देताना म्हटलं आहे. राज्यसभेत नामनिर्देशित केल्याबद्दल उज्वल निकम यांनी राष्ट्रपतींचे आभार मानले आहेत.
या देशाच्या राष्ट्रपती यांनी माझी राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्ती केली. हा मी आतापर्यंत कायदा क्षेत्रात जो अभ्यास केला आणि त्याचं हे फळ आहे मी असं मानतो. मला काल पंतप्रधान मोदीजींनी फोन केला आणि उत्कृष्टपणे त्यांनी मला सांगितलं की राष्ट्रपती महोदय तुमच्यावरती एक जबाबदारी सोपवू इच्छितात आणि ही जबाबदारी देशाच्या दृष्टिकोनातून तुम्ही चांगली सांभाळाल याच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. राष्ट्रपतींचा तर्फे नियुक्त सभासद असल्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी असणार आहे. त्यामुळे कायद्याचा अभ्यास, कायद्याचं विश्लेषण या देशाच्या करता, ऐक्याकरता, देशातील लोकशाही, आमचं संविधान हे कशा रीतीने प्रबळ राहील याची काळजी घेण्याकरता मी माझ्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे मी निश्चित प्रयत्न करेल.